हा नमस्ते साहेब नमस्ते नमस्ते आकाश नाव आहे तुमचं हो हो ना आकाश नाव आहे साहेब आकाश जाधव तुम्ही कुठले आहात मी झांजवडचा आहे साहेब महाबळेश्वर तालुक्यातला झांजवड काय आता तुमची काय परिस्थिती आहे परिस्थिती आता अशी आहे की तुम्ही नेमके आता कुठे आहात यमुनोत्री धाम म्हणून आहे यमुनोत्री धाम हो हो यमनोत्री धामच्या इथे आहे हो जानकी चट्टी म्हणून गाव त्या गावात आहोत जानकी चट्टी हो oh. जानकी चट्टी आणि मग तिथं आता काय आता आता काय परिस्थिती आहे सध्या परिस्थिती अशी आहे की इथलं प्रशासन आम्हाला म्हणजे रोड तर पूर्ण ब्लॉकच आहेत सोडतच नाहीयेत आणि रस्ते तर होणार लँडस्लाइड झाले हा लँडस्लाईड झाले अच्छा हो oh. तुम्ही आता सेफ जागेवर आहात ना हा सेफ जागेवर आहोत आम्ही सेफ जागेला आहेत ना हो हो सेफ जागेवर आहोत अच्छा हो ओके okay, मग ते आता ठीक आहे थीक, आम्ही तिकडे आणि तिकडे आपले लोक आहेत ना तिकडच्या शासनाची शासनाचे आहेत म्हणजे इथले पोलीसच आहेत स्थानिक पोलीस फक्त स्थानिक पोलीस आहेत हो हो तिकडच्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तिथले कलेक्टर वगैरे सगळे लोक मदत करतील असं करू शकतो हो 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 बिलकुल काळजी करू नका हो हो चालते साहेब आणि काही अडचण आली याच्यावर फोन करता हो हो नक्की साहेब नक्की साहेब ओके ओके साहेब ने आता मी तिथल्या आकाश जाधव आहेत आपले टुरिस्ट महाराष्ट्रातल्या त्यांच्याशी बोललो ते म्हणाले आता यमडोद्री धाम जवळ ज्यांची लोक आहेत वीस पंचवीस लोक आणि तिथं आता पूर्ण बंद आहे तिथला रस्ता आणि पूर्णपणे त्यांचं ते लँड स्ईज झालंय तिथं तर तिथं आपल्याला लोक पाठवून त्यांना मदत केली पाहिजे हाँ मैं तुम महाराष्ट्र से ओके थैंक यू हेलो नमस्कार मुख्यमंत्री जी नमस्कार हाँ महाराष्ट्र के हमारे यमनोत्री धाम के इधर ये जान, जान, जानकी जानकी हाय जानकी। हाय सब बराबर चल रहा है ना बराबर उनका मदद अच्छा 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 हाँ आपके अधिकारी से हमारी बात हो गई वो वो मदद कर रहे हैं उनको हेल्प हेल्प कर रहे हैं आपके सब लोग ओके ओके बहुत बहुत धन्यवाद बस बस थँक्यू थँक्यू ओके